बघा, समान छेद असणाऱ्या तीन अपूर्णांकाचे अंश अनुक्रमे 11, 16, 18 आहेत. त्यांचा छेद किती असावा म्हणजे तिन्ही अपूर्णांकाची बेरीज 3 येईल असा प्रश्न. तीन अपूर्णांक आहेत आणि तीन अपूर्णांकाचा छेद समान आहे, त्यांचे अंश 11, इथं अधिक चिन्ह 16 छेदस्थानी छेद समान 18 छेदस्थानी एक्स. हे तीन अपूर्णांक ज्यांचा छेद समान, समान छेद असणाऱ्या म्हणून छेदस्थानी समान असलेलं चलपद एक्स. समान छेद असणाऱ्या तीन अपूर्णांकाचे अंश 11, 16, 18, त्यांचा छेद किती असावा म्हणजे तिन्ही अपूर्णांकाची बेरीज 3 येईल. ही बेरीज म्हणून इथं अधिक चिन्ह. ओके, छेद समान असताना बेरीज करायची कशी? छेदस्थानी एक्स लिहा, 11 अधिक 16 अधिक 18, समोर हे 3. आता ही संपूर्ण बेरीज 8 आणि 6 14 आणि 1 1500 5 चाला 1 2 3 4, 45 छेदस्थानी एक्स 3. आता 45 बराबर हे एक्स तिकडे जाताना गुणिला स्वरूपात 45 बराबर 3 एक्स. सर गणिताला इकडं वळतं करा, 45 बराबर 3 एक्स. तर आता 45 कडे येताना 3 भागीला भाग गेला 15 न, एक्सची किंमत 15 आली. प्रश्न त्यांचा छेद किती असावा, त्याचं उत्तर मिळालं 15 असावा. म्हणजे तिन्ही अपूर्णांकाची बेरीज 3 डेफिनेटली येईल. ओके, अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.